नमस्कार सर्वांना, Rashika's Mix Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त हे वांग्याचे वांगी फ्राय, म्हणजे ते फिंगर फ्राय सारखे बनवणार आहे. ही मोठी वांगी घ्यायची किंवा ती लांब वांगी असतात ती सुद्धा घेतली तरी चालेल. त्यानंतर इथे मी पाणी घेतलं आहे आणि ते कापून आता मी त्याच्यात टाकणार आहे, त्यामुळे त्याच ते काळी पडावी नाही म्हणून मी पाण्यात थोडंसं मीठ टाकते. आता आपल्याला याचं काय करायचं आहे, डेट काढून घ्यायचं आहे, त्यानंतर याचे साल काढायचं आहे असं आपल्याला. हे पूर्ण असे साल काढून घ्यायचं आहे. खूप मस्त असे कुरकुरीत होतात माझ्या या पद्धतीने तुम्ही बनवाल तर. आपण वांग्याचे काप, वांग्याची भजी या पद्धती तर आपण नेहमीच वापरतो, पण आता हे नवीन पद्धतीने. तर हे सगळं असं मी काढून घेते, ते बघा. ठीक आहे, आता आपल्याला असं मध्यभागी काप करून घ्यायचं आहे आणि याचे फिंगर सारखे असे लांब लांब फोडी करून घ्यायचे, म्हणजे एकदम लांब लांब असे काप करून घ्यायचे ते बघा. ठीक आहे, जर लहान मुलं वांगी खायला कंटाळत असतील तर तुम्ही या पद्धतीने त्यांना फ्राय करून बनवून देऊ शकता. ही वांगी तळल्यानंतर असं वाटणारच नाही की ही वांगी आहेत म्हणून. तर आता मी हे ह्या पाण्यात टाकते असे. अशा पद्धतीने मी हे असे पाण्यात ठेवले. आता आपल्याला याचं बॅटर तयार करायचं आहे. तर मी इथे घेतलेलं आहे चण्याचं पीठ आणि त्यात आता आपल्याला टाकायचं आहे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने छान असा कुरकुरीतपणा येतो. ठीक आहे, त्यानंतर मी टाकते इथे मिरची पावडर टाकते, तिखट तिखट मिरची पावडर आहे ही. त्यानंतर हळद, धना पावडर आणि मीठ टाकूया. आता आपण हे सगळं घेतलेलं आहे आणि मी याचे काप अजून थोडेसे बारीक केलेले आहेत, हे बघा या पद्धतीने. तुम्हाला जर मोठे लांब ठेवायचे असेल तरी ठेवू शकता, पण मी जरा अजून बारीक केलेले आहेत असे अशा पद्धतीने, त्यामुळे तळायला बरं पडतं आणि छान असे कुरकुरीत होतात आणि कढईत व्यवस्थित ते बसतात आणि छान फ्राय करायला जमतं आपल्याला. भजीसाठी जसं आपण वड्या जसे बटाटे वडे बनवतो तेव्हा ते ठेवतो पीठ, तशी कन्सिस्टन्सी ठेवायची. पाणी टाकून हे असं स्मूथली बॅटर असं तयार करायचं. अजून थोडंसं पाणी टाकूया. हे बघा, हे आपलं तयार झालंय, बॅटर रेडी झालेलं आहे. आता आपल्याला फ्राय करायचं आहे. अजून एक घेतलेली मी गोष्ट म्हणजे ही ब्रेड क्रम्स आहे, याने अजून छान कुरकुरीतपणा येणार आहे. तर आपल्याला याच्यात डीप करून नंतर याच्यात टाकून घ्यायचं आहे. आता तेल गरम करायला ठेवूया. तर हे बघा, मी इथे तेल गरम करायला ठेवलं आणि तेल चांगलं गरम झालेलं आहे कढईत. आणि आता आपल्याला हे पहिलं मी काय करणार आहे, याच्यामध्ये हे डीप करणार आहे असं अशा पद्धतीने, ठीक आहे. आणि त्यानंतर हे ब्रेड क्रम्सला असं लावायचं आपल्याला. त्याने काय होणार आहे, छान असे कुरकुरीत होणार आहेत आपले हे.
तर अशा पद्धतीने एक एक करून टाकायचे आपल्याला, खूप टेस्टी बनतात. मुलं जर वांगी खात नसतील तर तुम्ही या पद्धतीने मुलांना बनवून देऊ शकता. मस्त असे कुरकुरीत होतात. त्याचा कलर बघा चेंज झालेला आहे. तर आता हे फ्राय झालेत, आता आपण हे काढून घेऊया. आणि बघा मस्त असा आवाज येतोय आणि आपले हे मस्त कुरकुरीत झालेत. बघा हे वाटणार सुद्धा नाही की वांग्याचे आहेत ते. आता मी हे टिश्यू पेपरमध्ये काढून घेते आणि याच पद्धतीने आता मी बनवते. हे बघा मस्त असे होतात हे. ठीक आहे, हे बघा तळल्या तळल्याच मस्त असे कुरकुरीत होतात. तर या पद्धतीने मी सगळे बनवून घेते, त्यानंतर तुम्हाला सर्व करून दाखवते. तर हे मस्त असे आपले वांगी फ्राय झालेले आहेत मस्त. वांगी फिंगर फ्राय म्हणा किंवा वांगी फ्राय म्हणा, तर खूप टेस्टी एकदम कुरकुरीत होतात हे. हे बघा मस्त, हे बघा एकदम कुरकुरीत की डाळ भाताबरोबर तुम्ही सहज असे आवडीने खाऊ शकतात. लहान मुलांना सुद्धा कळणार नाही की हे वांग्याचे काप आहेत. तर या पद्धतीने नक्की ट्राय करा.
आणि नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल, याची टेस्ट आवडेल. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत.